नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, यावर्षी करूया श्री गणेशा आपल्या करिअरचा. अस्थिव्यंग मुलामुलींसाठी मोफत course, graphic designs, video editing, digital marketing. अस्थिव्यंग मुलामुलींसाठी 10वीनंतर graphic design, video editing व डिजिटल मार्केटिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. सॉफ्टवेअर कवच PSAIAEPR. 100% placement assistance. Admission open. Mobile number 9422663733. Swaradhar अंध अपंग स्वयंरोजगार प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र, बुथोडा, तालुका औस, जिल्हा लातूर. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.